नमस्कार बहिणींनो, कशा आहात आपण सर्व? सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेचे जे तुम्ही फॉर्म भरलेले होते त्याचे पैसे कधी येणार? अकरा मार्च रोजी जो जी आर निघालेला आहे त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी शासनाकडे कोणती चिंता व्यक्त केलेली आहे आणि जिल्हा परिषदमध्ये जे विलिनीकरण होणार आहे त्या संदर्भामध्ये नवी अपडेट काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघणार आहोत. बहिणींनो बघा, पहिला जो आहे मुद्दा तो म्हणजे काल अकरा तारखेला जो जी आर निघालेला होता, सर्व बहिणींच्या मनामध्ये प्रश्न होता की हा जो जी आर आहे तो कशा संदर्भामध्ये आहे. तर बहिणींनो हे बघा, भंडारा जिल्ह्यामध्ये काही अंगणवाडी केंद्रांची स्थापना होणार आहे. त्या संदर्भामध्ये माननीय आमदार नाना पटोले साहेब यांनी एक महत्त्वाचं पत्र शासनाला दिलेलं होतं आणि शासनाने ती जी आता मागणी आहे तर ती मान्य केलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी काही नवीन अंगणवाडी केंद्र निघणार आहे. त्याच्यामुळे अकरा तारखेचा जो जी आर आहे म्हणजे कालचा जी आर आहे तर तो त्या संदर्भामध्ये तुम्ही त्याच्याबद्दल काही काळजी करू नका. जिल्हा परिषदमध्ये जे आहेत अंगणवाडी विलीन होणार का असा प्रश्नसुद्धा अनेक बहिणींच्या मनामध्ये होता. तर सर्व बहिणींना मी सांगतो त्या ठिकाणी की ज्या अंगणवाडीकडे स्वतःची इमारत नाही आहे किंवा भाडेतत्वावरती अंगणवाडी आहेत, अशा ज्या अंगणवाडी आहेत तर ते कुठे जाणार आहेत? जिल्हा परिषद शाळेला जाणार आहेत. आता बघा, जिल्हा परिषदमध्ये गेल्याच्या नंतर लगेचच आपल्याला जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या सारखा पगार सुरू होणार का? नाही. अनेक बहिणींना असं वाटत आहे की आमची अंगणवाडी आता जिल्हा परिषदला लागली म्हणजे आम्हाला सत्तर हजार रुपये पगार सुरू होईल की काय, तर असं होणार नाही आहे. हां, पण तुम्हाला प्रमाणपत्र मात्र निश्चित घ्यावं लागणार आहे, ज्याला आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र असं म्हणतो. ते का बरं? कारण की नवीन शैक्षणिक धोरणानुसार तुमच्याकडे ते असणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला पूर्व प्राथमिक शिक्षण हे द्यायचं आहे. अनेक मदतनीस ताईंचं सुद्धा म्हणणं होतं की दादा आमचं डी एड बी एड झालेलं आहे, मग ते आम्हाला त्याचं प्रशिक्षण घेता येणार नाही का? तर तुम्हाला सुद्धा घेता येणार आहे, पण त्याला थोडासा वेळ आहे, थोडासा अवकाश द्यावा लागेल. ज्या अंगणवाडी सेविका दहावी पास म्हणजे खूप जुन्या लागलेल्या आहेत तर त्यांनासुद्धा बारावीचं प्रशिक्षण घेता येणार की नाही या संदर्भामध्ये प्रश्न निर्माण होता त्यांच्या मनामध्ये. तर त्या संदर्भामध्ये सुद्धा मार्गदर्शक सूचना शासन लवकरच जारी करणार आहे, तर त्याच्यामुळे काही क त्याच्यामध्ये काळजी करण्याची काही अडचण नाही आहे. महत्त्वाचा प्रश्न, लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म तुम्ही भरले, पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे तुम्हाला पैसे मिळणार होते, अद्यापर्यंत तुमच्या खात्यात जमा झाले का? नाही. पुणे जिल्ह्यामध्ये तसं पत्र निघालं का? हो. त्याच्यासाठी निधीची तरतूद केली का? हो. साधारणतः एक लाख बहिणींसाठी त्या ठिकाणी आपल्या ज्या अंगणवाडी सेविका होत्या, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये निधीची तरतूद मोठ्या प्रमाणावरती केलेली आहे. तीन ते साडेतीन लाख अर्ज पुणे जिल्ह्यामधून भरले गेलेले होते आणि मग त्याच्यासाठी जो निधी आवश्यक होता की लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म तर भरले गेले, मग ते पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे पैसे कधी देणार असा प्रश्न होता की नाही, तर त्या संदर्भामध्ये तो जी आर निघालेला आहे आणि त्यांना तो निधी वितरित होणार आहे. मग दादा आमच्या जिल्ह्यामध्ये तर तो निधी आतापर्यंत आलाच नाही, मग तो कधी येईल? तर तुमच्याही जिल्ह्यामध्ये तो लवकरच येणार आहे, कारण की महिला आणि बालविकास खात्याचं जे बजेट आहे तर ते या वर्षीचं या अर्थसंकल्पामधलं सर्वात मोठं बजेट आहे. म्हणजे सर्वात जास्त खर्च जर कोणत्या क्षेत्रावरती होत असेल तर या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या पगारानंतर सध्या त्या महिला आणि बालविकास खात्यावरतीच खर्च होत आहे. कारण की लाडकी बहीण योजना सुरू कोणी केली, फॉर्म कोणी भरले, तुम्हीच भरलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला निश्चितच न्याय लवकरच मिळणार आहे. ठीक आहे, आता या संदर्भामधली ही अपडेट होती. तुम्हाला आणखी याच्याबद्दल काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये किंवा इतरही काही प्रश्न असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.